आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नगर तालुका बागलाण येथील आदिवासी वस्तीमध्ये घरांच्या वरून विद्युत तारा गेल्यामुळे गुरुवार दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस प्रचंड वाऱ्यामुळे शॉर्टसर्किट होऊन वीस ते बावीस घरांची मीटर, फॅन, इलेक्ट्रॉनिक वस्तू या जळून खाक झाल्या. वेळोवेळी विद्युत महामंडळाला पंचायत मोरेनगर आणि आदिवासी बांधव यामार्फत निवेदन देण्यात आले होते की या तारांचे शिफ्टिंग करा, परंतु अजूनपर्यंत कुठल्याही पद्धतीची कारवाई कामे यांनी केली नसून गुरुवार दिनांक बारा जून रोजी मोठी जीवितहानी टळली, परंतु भविष्यात मोठी जीवितहानी होऊ शकते. यामुळे आज दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी ग्रामस्थांनी ग्रामपंचायत मार्फत महावितरण उपकार्यकारी अभियंता ठाकरे साहेब यांना निवेदन देण्यात आले की आमच्या घरातील जळीत वस्तूंचे पंचनामे करून भरपाई आणि येणाऱ्या काळात लवकरात लवकर वीज पोलांचे शिफ्टिंग करण्यात येऊन आम्हाला न्याय देण्यात यावा. जर सात दिवसाच्या आत कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही तर प्रचंड संख्येने आम्ही रस्त्यावर उतरू, असा इशारा निवेदनाद्वारे करण्यात आला. निवेदन महावितरण उपकार्यकारी अभियंता यांना देण्यात आले. यावेळी सरपंच वैशाली देवरे, माजी सरपंच किरण मोरे, ओबीसी सेल अध्यक्ष सुरेश मोरे, माजी सरपंच बाळासाहेब देवरे, उपसरपंच महेंद्र माळी, सुरेश अहिरे आदींसह मोठ्या प्रमाणात नुकसानग्रस्त नागरिक उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.